मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पवार वकील हे रेकॉर्ड असं सांगत आहे की त्या रात्री मिस साक्षी एक तास साठ मिनिटं हॉस्पिटलमध्ये होत्या आणि त्या तिथे आपल्या भावाचे अंतिम संस्कार करत होत्या असं म्हणतो. तर ते ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो. तर तेव्हा जज साहेब जोशींनी तुम्हाला मिसेस साक्षी यांना काही विचारायचं आहे का असं म्हणतात. तर तेव्हा महिपती जोशी वकिलांना इशारा करतो. तर तेव्हा अर्जुन जोशी याच्यामध्ये खूप काही विचारण्यासारखं आहे असं बोलू लागतो. तर तेव्हा चैतन्य अक्कल लढवून तुझ्याकडून केस काढून घेतलेली आहे याने, त्याच्यामध्ये काहीतरी आहे असं बोलतो. तर तेव्हा जोशी वकील उठून उभा राहतो आणि जज साहेबांना मला मिस साक्षी यांना काही क्रॉस एक्झामिन करायचं नाही असं बोलतो आणि त्या आपल्या जागेवरती जाऊन बसू शकतात असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन रागालाच येतो. तर तेव्हा चैतन्य अर्जुनला थांबवतो आणि काही बोलू नकोस असं म्हणू लागतो. तर तेव्हा साक्षी आपल्या जागेवरती जाऊन बसते. तर तेव्हा अर्जुन रागाला येत असतो आणि मधुभाऊंना सुद्धा त्या गोष्टींचा धक्का बसलेला असतो. तर तेव्हा जज साहेब आज सादर झालेल्या सर्व पुराव्यांच्यावरून हे सिद्ध होत आहे की ज्यावेळेस विलासचा खून झाला त्यावेळेस मिस शेखरे वात्सल्य आश्रमातच नव्हत्या असं सांगतात. तर ते ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो आणि महिपत खुश झालेला असतो. तर तेव्हा जज साहेब शहराच्या विरुद्ध दिशेला म्हणजे सिटी हॉस्पिटलमध्ये होत्या त्या असं सांगतात आणि त्यामुळे यांचा कुणाशी काही संबंध असल्याचा आरोप मधुकर पाटील यांचं स्टेटमेंट हे कोर्ट नाकारत आहे असं सांगतात. तर तेव्हा मधुभाऊंच्या पायाखालची जमीनच सरकते आणि महिपत हसू लागतो आणि त्यानंतर कोर्टाचं कामकाज समाप्त होतं. तर इकडे कल्पना बसलेली असते आणि तेव्हा तो मुलगा सायलीची चिठ्ठी घेऊन कल्पनाकडे येतो आणि ही चिठ्ठी तुमच्यापर्यंत पोचवायला सांगितलेली आहे आणि यामध्ये त्यांचं नावसुद्धा आहे आणि मी उत्तरासाठी थांबू का असं विचारतो. तर तेव्हा कल्पना ती चिठ्ठी हातामध्ये घेते आणि ही तर माझ्या नावाची चिठ्ठी आहे ना असं म्हणून ती चिठ्ठी वाचू लागते आणि त्यावरती सायलीने प्रिय आई असं लिहिलेलं असतं आणि जन्म देणारी आई कशी असते ते मला माहिती नाही, पण आई हा शब्द ऐकला की तुमचा चेहरा समोर येतो आणि कुठल्यासुद्धा स्वार्थाशिवाय जीव लावणारी आई, चूक झाल्यानंतर कान पकडणारी आई, लेकीने न सांगता तिच्या मनामधलं ओळखणारी आई असं लिहिलेलं असतं. आणि यापूर्वी ज्यावेळी मी अस्वस्थ झाले त्यावेळी मी तुमच्या कुशीत शिरून मायेने रडले आणि तुमच्या डोळ्यामध्ये माझ्यामुळे अश्रू आले असं लिहिलेलं असतं आणि यासाठी मी स्वतःला कशी माफ करू असं लिहिलेलं असतं. आणि तुम्हाला वाटत आहे की मी नात्यांचा अपमान केलेला आहे, पण माझ्या मनात आपल्या घरातल्यांच्या प्रत्येक नात्याबद्दल किती आदर आहे हे कसं सांगू मी तुम्हाला. आणि जिथे मला आजी बाबा भाऊ बहीण मिळाले त्या घरात मी कधीसुद्धा अनादर नाही केलेला आणि यापुढे सुद्धा नाही करणार यावर विश्वास ठेवा. तुम्ही मला माफ कराल का नाही ते मला माहिती नाही, पण आपण त्या घरामध्ये एकत्र घालवलेल्या प्रत्येक क्षणाची मी आयुष्यभर ऋणी राहील. तुमची लेक सायली असं लिहिलेलं असतं. तर तेव्हा कल्पना त्या मुलाला तुला या पत्राचं उत्तर हवं आहे ना असं म्हणते आणि चक्क ते पत्र त्या मुलासमोर फाडून टाकते आणि ते पत्र फाडून त्या मुलाच्या हातात देते आणि हे तिला देऊन टाक आणि सांगायचं की खोटी सहानुभूती दाखवायची काहीसुद्धा गरज नाही, ज्याचा काहीसुद्धा उपयोग होणार नाही, ज्याला मी घरामधून बाहेर काढलेलं आहे ना तसं मनामधून सुद्धा बाहेरच काढलेलं आहे, जा सांग तिला असं बोलते. तर त्यानंतर तो मुलगा सायलीकडे येतो. तर तेव्हा सायली माझ्या पत्राचं दिलेलं उत्तर घेऊन आलेला आहेस का तू असं त्याला विचारते. तर तेव्हा तो मुलगा तिथल्या काकूंनी हेच उत्तर म्हणून दिलेलं आहे असं म्हणतो आणि ते फाडलेलं पत्र सायलीच्या हातात देतो. तर तेव्हा सायली काय म्हणाला का त्या असं विचारते. तर तेव्हा तो मुलगा कल्पना जे काही बोललेली असते ते सर्व सायलीला सांगतो आणि तेव्हा सायलीला खूपच जोराचा धक्का बसतो आणि सायली रडू लागते आणि त्यानंतर बसलेली असते. इतक्यात कुसुम तिथं येते. तर तेव्हा सायली मधुभाऊ कुठं आहेत असं कुसुमला विचारते. तर तेव्हा कुसुम जोशी वकिलांच्या सोबत बोलत थांबली आहेत आणि मी पुढं आले निघून असं सांगते. तर तेव्हा सायली काय झालं आज कोर्टामध्ये असं विचारते आणि काही वेडं वाकडं तर नाही झालं ना असं म्हणते. तर तेव्हा कुसुम खऱ्याची दुनियाच नसते, त्या साक्षीच्या वकिलांनी हे सिद्ध केलं आहे, कुणाच्या रात्री साक्षी आश्रमातच नव्हती वेगळीकडेच होती असं सांगते. तर तेव्हा सायलीला सुद्धा धक्काच बसतो. तर तेव्हा कुसुम जे काही कोर्टामध्ये घडलेलं असतं ते सर्व सायलीला सांगू लागते आणि ते ऐकत असताना सायलीला धक्क्यावरती धक्के बसत असतात. तर तेव्हा सायली ज्याची भीती होती ना तेच घडलेलं आहे. देवी आई ही केस जर अर्जुन सरांच्या हातात असती ना तर तेव्हा अर्जुन सरांनी त्या साक्षीचा खोटेपणा लगेच उघड पाडला असता, पण हा जोशी होत्याचं नव्हतं करणार. देवी आई आमच्या पाठीशी रहा, कारण आता अजून संकटांशी सामना करण्याची ताकद नाही माझ्यामध्ये असं बोलते. तर इकडे अर्जुन बाहेर येतो आणि मधुभाऊंच्या समोर जोशीवरती हात उचलणार असतो आणि त्यांना बघून थांबतो. तर तेव्हा तन्वी बाजूला उभा राहून ते सर्व बघते आणि खूपच आनंदित झालेली असते आणि मनातल्या मनामध्ये आजचा ड्रामा संपलेला नाही, आता अर्जुन बहुतेक राडा घालणार असं म्हणते. तर इकडे अर्जुन जोशी वकिलाला साक्षीला क्रॉस आर्ग्युमेंट्स का नाही केलंस तू आणि पवाराच्या स्टेटमेंटवरती ऑब्जेक्शन का नाही घेतलंस तू असं विचारतो. तर तेव्हा जोशी वकील तुम्ही कोण आहे, माझी केस कशी लढायची ते तुमच्याकडून शिकायचं का मी, तुम्ही कोण मला विचारणारे असं म्हणतो.
तर तेव्हा अर्जुन मी एक प्रामाणिक वकील आहे असं सांगतो. तर तेव्हा जोशी वकील काय जोक होता ॲडव्होकेट सुभेदार असं म्हणतो आणि हे प्रामाणिकपणाची भाषा करत आहेत का तुमच्या खोटारडेपणामुळे माझ्याकडे ही केस आलेली आहे ना असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन जोशी वकिलाच्या अंगावरती जात असतो. तर तेव्हा मधुभाऊ इथे कोणत्यासुद्धा प्रकारची हिंसा नको आहे मला असं म्हणतात. तर तेव्हा अर्जुन तुम्हाला दिसत नाही का मधुभाऊ हा काहीच करत नाही, साक्षी सिकरेचं हॉस्पिटलमधलं C C T V footage का नाही मागितलंस तू असं विचारतो. आणि तो अथर्व विचारे तो जर खराच असताना तर त्याला ओळखणारी बाकीची माणसं कुठं आहेत आणि त्यांना शोधण्यासाठी वेळ का नाही मागितलास तू असं विचारतो. तर तेव्हा मधुभाऊ ज्या क्षणी तू एन ओ सीवरती सही केलीस ना त्यावेळी तुझा आणि या केसचा संबंध संपला असं अर्जुनला बोलतात आणि निघायचं इथून असं म्हणतात. तर तेव्हा अर्जुन मधुभाऊ प्लीज माझं ऐका, मी हात जोडतो तुमच्यासमोर आणि हा तुमची केस तुम्हाला जिंकू नाही देणार, प्लीज मला तुमची केस लढू द्या असं म्हणून हात जोडू लागतो. तर तेव्हा मधुभाऊ तू माझ्या लेकीचा पिच्छा तर सोडतच नाहीस आणि आता या केसचा सुद्धा असं बोलतात आणि माझं जाऊ दे आणि या मित्राचं तरी ऐक, निघ आता इथून, चल चालता हो असं बोलतात. तर तेव्हा चैतन्य अर्जुनला आता इथं काहीसुद्धा बोलू नकोस, चल इकडून असं म्हणून त्याला तिथून घेऊन जातो. तर तेव्हा मधुभाऊ जोशी वकिलाला माफ करा, मला माहिती होतं तुमचा माणूस इथं येऊन असा उद्धटपणा करणारच असं बोलतात. तर तेव्हा जोशी वकील जाऊ द्यात, तो तसाच आहे, तसाच वागतो तो, आमच्या क्षेत्रामध्ये सगळ्यांना माहिती आहे असं बोलतो. तर तेव्हा मधुभाऊ राग येऊ देऊ नका, पण एक शंका होती, जे प्रश्न अर्जुन सुभेदारांनी उपस्थित केले ते तुम्ही कोर्टामध्ये का नाही विचारले आणि साक्षीची उलट तपासणी घेतली असती ना तर तिचा खोटारडेपणा लक्षात आला असता कोर्टाच्या असं म्हणतात. तर तेव्हा जोशी वकील आपल्याकडचे सगळे हत्यार पुरवून पुरवून वापरायचे असतात, सगळे वार असे एकदम नाही करायचे, पुढच्या हिअरिंगला बघा त्याच्या या पुरावाचे कसे चिंधड्या उडवत होते असं म्हणतो. आणि मी अर्जुन सुभेदारासारखा गरम डोक्याने केस लढत नाही, मी शांत डोक्याने चाल खेळतो, म्हणून मी इतका प्रसिद्ध वकील आहे ना आणि तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना असं विचारतो. तर तेव्हा मधुभाऊ तुमच्यावरती विश्वास आहेच, पण मी साधा माणूस आहे ना, कोर्ट कचेऱ्यामधला मला काही कळत नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने केस लढवा आणि एकदा काय आहे ते सत्य जगासमोर आणा असं म्हणतात आणि तिथून निघून जातात. तर इकडे तन्वी अर्जुनला थांबवते आणि जे काही घडलेलं ते मी बघितलेलं आहे, पण तू डिस्टर्ब होऊ नकोस, मधुभाऊ तसेच आहेत रागीट पहिल्यापासून असं म्हणते. आणि ते चिडले की वाटेल ते बोलतात आणि रागाच्या भरातच त्यांनी विलासचा खून केलेला होता ना असं बोलून जाते. तर तेव्हा अर्जुन रागाने मागे वळून तिच्याकडे बघतो. तर तेव्हा तन्वी म्हणजे तू त्रास करून घेऊ नकोस असं म्हणू लागते. तर तेव्हा चैतन्य तन्वीला तुझे हे नाटकाचे शो उद्या लावले तर चालतील, हे डेली शो सुरू आहेतच ना, निदान आज तरी नको असं म्हणतो. आणि आज अर्जुनचा मूड नीट नाही असं बोलतो. तर तेव्हा तन्वी अर्जुनचा मूड काय आहे ना तो त्याची सावली बघूनसुद्धा मी ओळखू शकते, तू मध्ये बोलू नकोस असं त्याला म्हणते. आणि अर्जुनला तू घरी चालला आहेस ना, चल आपण एकत्र जाऊयात आणि गाडीमध्ये बसून छान गप्पा मारूयात, म्हणजे तुझा मूड परत असं म्हणत असते. तर तेव्हा अर्जुन बास असं तिला म्हणतो आणि घरी तर येऊन तू चिकटलेली आहेसच, इथे तरी माझं डोकं फिरवू नकोस असं बोलतो आणि असं बोलून तिथून निघून जातो. तर तेव्हा तन्वी मनातल्या मनामध्ये तू चिडल्यानंतर आणखीनच हँडसम दिसतोस, पण तरीसुद्धा मी एक ना एक दिवस तुझा हा राग गायब करणारच आहे असं म्हणते. तर तेव्हा महिपत अर्जुन जवळ येतो आणि अभिनंदन सुभेदार साहेब आणि गडकरी साहेब अभिनंदन असं म्हणतो. आणि आता तुम्ही विचाराल अभिनंदन का, कारण केस तर तुमच्या हातामधून गेलेलीच आहे ना, आणि त्या नवीन वकिलाने मातीसुद्धा खाल्लेली आहे आणि तुमचा सासरा आता जन्मठेप भोगणार, मग का अभिनंदन? पण आम्ही मनाने लई चांगली माणसं आहे. माझी आई मला सांगायची की माणसाला सुखात नाही तर दुःखातसुद्धा सोबत करावी, म्हणून मी कायम तुमच्यासोबत राहणार आहे असं म्हणतो. तर तेव्हा साक्षी अण्णा जाऊ द्यात ना, विनाकारण उगीचच कशाला एखाद्याच्या जखमेवरती मीठ चोळायचं असं बोलते. आणि किती आटापेटा केला अर्जुनने, पण शेवटी काय झालं, मी सुटलेच ना, झालं ना आपल्या मनासारखं असं म्हणते. आणि म्हणून जाऊ दे त्याला, कुरवाळत बसू नका त्याचं दुःख, आणि तसंसुद्धा दुःखावरती फुंकर मारायला आहेच ना त्याचा मित्र असं म्हणते. तर तेव्हा अर्जुन महिपतला एक छोटंसं करेक्शन करायचं होतं. महिपत शिकरे, ही केस अजूनसुद्धा माझ्या हातामधून गेलेली नाही आणि जोपर्यंत तुझ्या या मुलीला फाशीची शिक्षा होत नाही ना तोपर्यंत ही केस मीच लढणार आहे असं सांगतो. आणि जी मुलगी स्वतःच्या स्वार्थासाठी कोर्टामध्ये स्वतःच्या आईचं नाव खराब करते तिच्याकडे आता फार वेळ नसणार आहे असं म्हणतो. आणि या जगामध्ये न्याय आहे महिपत शिकरे, आणि तो कसा मिळवायचा ना हे अर्जुन सुभेदाराला चांगलंच माहिती आहे असं म्हणतो. आणि टिचकी वाजवून त्याच्याकडे बोट करतो आणि कळालं का असं म्हणतो. आणि तिथून कारमध्ये बसत असताना परत त्याच्याकडे बघतो आणि तिथून निघून जातो. तर इकडे तो बाबा परत येतो आणि उपरवाला रहमत करे, तो वरती बसलेला आहे ना त्याला सगळं काही दिसतं आणि त्याच्या हातून काहीसुद्धा सुटत नाही असं म्हणतो. तर तेव्हा कुसुम आणि सायली बाहेर येतात. तर तेव्हा सायली, बाबा तुम्ही म्हणत आहेत असा जर जगात असतं ना तर किती बरं झालं असतं असं म्हणते. तर तेव्हा फकीर बाबा, बेटा तुम्हारे माथे पे इतनी शिकत क्यों है, कसली चिंता आहे तुला असं विचारतो. तर तेव्हा सायली जाऊ द्या काही नाही असं म्हणते.
तर तेव्हा बाबा क्यू जाने दे, ऊपरवाला सब देखता है आणि तुझं दुःख तोच दूर करेल. आणि बेटा तुला पुढचा रस्ता दिसत नाही का? तुम्हें देख के ऐसा दिखा की तुम कोहरे में चल रही हो असं म्हणतो. आणि उपरवाला दुःख का देतो माहिती आहे का? कारण त्याच्यानंतर येणाऱ्या प्रत्येक सुखाची किंमत कळाली पाहिजे म्हणून असं सांगतो. आणि बेटा सुख आहे का, जरूर आहे का असं म्हणतो. तर तेव्हा सायली याच आशेवर तर जगत आहे, पण संकट काही कमीच होत नाहीत, नको नको ते आरोप होत आहेत आणि जे हवं आहे ना ते तर मिळतच नाही असं बोलते. तर तेव्हा बाबा प्यार और तकलीफ दोनों हाथ में हाथ लेके चलते हैं, तुझ्या प्रेमाची कदर करतेस ना मग रस्त्यावर तर काटे येणारच आणि जखमा तर होणारच आणि ते तर तसं नाही केलं ना तर तू तुझ्या मंजिलपर्यंत कसं पोचणार, तुझ्यासाठी ते आसान नाही असं सांगतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये अर्जुन मधुभाऊंना प्लीज माझं ऐका असं म्हणत असतो. तर तेव्हा मधुभाऊ माझ्या सायलीवरती तुझी सावलीसुद्धा पडायला नको असं म्हणून दरवाजा बंद करत असतात. तर तेव्हा अर्जुन परत दरवाजा उघडतो आणि एक दिवस तुम्ही स्वतःहून हा दरवाजा उघडाल आणि तुमच्या मुलीचा हात विश्वासाने माझ्या हातात द्याल आणि तोपर्यंत माझ्या मिसेस सायलींची काळजी घ्याल असं म्हणतो. तर तेव्हा मधुभाऊ चल निघ इथून असं म्हणून दरवाजा बंद करतात. तर तेव्हा सायली जाऊन दरवाजावरती हात ठेवते आणि त्याच ठिकाणी अर्जुनसुद्धा बाहेरून हात ठेवतो आणि त्या दोघांनासुद्धा एकमेकांच्या स्पर्शाची जाणीव होते. तर मित्रांनो असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.